अरे ती की माणसं चालल्यात.
किती भांडण करायची रे?
अरे त्यासनी हळी तरी मार जरा, धक्का तरी देऊ देत.
ओ पाहुण,
हा
नाही
इकडे इकडे
कोण आहे?
तिकडे जावा, त्या चाकाला धक्का मारा, जावा जावा तिकडे जावा जावा जावा. हा शाबास.
ते बघ आलं. या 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 या.
चिकना
अरे या पाहुण्याने बोलवलंय.
फास्ट मध्ये गेलो. हा, राम राम.
राम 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 राम.
कशाला बोलवलं?
वाई चिकुल खाऊया जरा जरा.
चिकूल खायला?
वय
अरे तुम्हाला भलती सवय दिसते, चिकूल खायला आम्हाला नाही जमायचं बाबा.
हा नाही जमायचं, जरा धक्का मारा.
तुम्ही खा, तुम्ही खा. धक्का मारू?
हा मारा.
मग सांगायचं असं, गाडी चिखलात का घातली?
अरे बाबा, बैल बुजली आणि चिखलात घुसली ना.
हा
हा, बैल बुजली.
वय
हा, तुम्हाला रस्त्यामध्ये चिखल केला कोणी?
हा हा हा.
ऊसवाल्यानी अहो रातून दिवस नळ चालू ठेवत्यात आणि असा चिकुल करत्यात.
हा हो
अहो माणसाला प्यायला पाणी मिळना, ते खाऊ द्या.
हो.
अहो त्यांचं नळ कसं मोडून छान टाकते बघा.
नळ कशाला मोडताय?
हा हा वय वय
त्यापेक्षा त्यांचं पाईप तोडा.
हे तुझा नळ आणि ते पाईप राहू दे बाजूला, आधी गाडी चिखलात बाहेर काढायची.
हा हो.
या.
हा वय जरा धक्का मार, धक्का मार.
हा हा ये ये.
मूळ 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 काम विसरलो.
हा मार मार. हा चल, हा चला धक्का मारा.
हा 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 हा
चला या या, सगळ्यांना जोर लावा.
हा चल.
हा हा.
अरे लाव की जोर जरा. हा
पहिल्या गाडीचं वजन हलकं करा ना.
हा
हे घोडा गाडीत कशाला बसलाय?
कोण यो?
कोण आहे ह्यो माकड छाप?
होय, यो आमचा म्युझिक डायरेक्टर आहेत, म्युझिक डायरेक्टर.
हो हा, म्हणजे राम लक्ष्मण.
त्यांना झालाय फुल्लू, ते हायत आजारी.
हा हा, आजारी आहे होय.
वय
मग बस बाबा, बस बस बस. ह्या बाईला उतरलं सांगा
बाई अजिबात उतरायची नाही, अजिबात नाही.
का?
तिला झाली चिखली.
हा, मग सांगा ना चिखली काय झालंय?
हा चिखली.
चिखली?
हम्म हम्म
हायला आमची आई म्हणत होती, जिला आहे चिखली तिच्याजवळ संपत्ती टिकली.
असं
हा, जिला जिला कोण बोललो?
काय म्हणाली तुमची आई?
तिकडे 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 माग माग माग.
एवढं गोड आवाज मध्ये कोण बोललं? आमची आई म्हणली,
काय म्हणाली तुमची आई? सांगा ना काय म्हणाली?
आमची आई आमच्या आम्हाला आई कुठे आहे? आम्हाला आई नाही, नाही आम्हाला आई हे थोडा ना हातावर.
हा हा
सांगा ना काय म्हणाली तुमची आई?
आमची आई ना, आमची आई आमची आई आमची आई काय म्हणली हो?
हा
काय म्हणली? अरे काय बाई देखणे हो, बोंबला बोंबला जरा, याला म्हणतात देखणे. पण आमच्या गावात सुद्धा बायका आहेत, पण शिफ्टी नाहीत, नुसत्या म्हशी यायला थो थो त्यांच्या तोंडावर.
हा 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 आता का बाई?
राम राम. आमची आई म्हणली जिला हे हे ना, जिला ही ही आपल्या चिखली चिखली.
काय?
अच्छा आई बोलली.
चिकली चिकली खाली.
हा, खाली असते ना ते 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 जिला चिखली तिच्याजवळ संपत्ती टिकली. अच्छा आई म्हणली.
आई शपथ,
आई शपथ, माझ्या आई शपथ.
तुमची आई शपथ.
आव आव, आता जरा गाडीला धक्का मार की.
धक्का? अहो तुम्ही नुसतं सांगा, बैलगाडीलाच काय आगील गाडीला धक्का मारतो, पुढे खाली पाडतो तिच्या मायला मी तिच्या.
हो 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 हो. आव, तिला मागून मारा, आधी हिला मारा.
हा, तिला मागून मारू, आधी हिला मारायचं ना?
हिला मारा. लावा जोर. हैया, लावा जोर.
ओ बाई, ओ बाई, धक्का न मारता जर मी गाडी चिखलात बाहेर काढली तर तुम्ही मला काय द्याल?
धक्का न मारता?
हा, बाहेर काढतो.
हात न लावता?
हा, गाडी बाहेर काढतो.
गाडी बाहेर काढणार?
बाहेर काढू? काढू का?
नको.
आव, तिकडे काय मागताय साव?
त्याला काय कुठून आणलो हे पात्र मध्ये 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 बोलताय?
तिकडे माझ्याकडे मागा.
अरे तुझ्याकडे काय आहे तेव्हा मागू, माझ्याकडे मागा. याला इंटरनॅशनल फॉलम फो.
अरे बापरे,
छगनलाल कुठला त्याच्या सांगा. नुसतं धक्का धक्का न मारता गाडी काढून दाखवतो. हो,
दाखवा की.
माझं लांबडं हे कुठे गेलो?
तोट्या, हा घ्या.
तोट्या.
ह्याचं काय करणार?
आता बघा, यांनी गाडी काढतो बाहेर.
ह्याने?
हा.
म्हणजे खाली घालू?
खाली म्हणजे गाडीच्या खाली नाही, बैलाच्या. हा, तुम्ही नुसतं बघत राहता. बघा या गाडीच्या
अरे बैलाला तरस होईल. अरे तुझ्या, अरे बक्षीस पाहिजे, बक्षीस.
बक्षीसाचं काय?
त्याच्या कान फडत नाही का ठेवून द्यायची? आईला मला सांगा तुम्ही, बैलाच्या कानात कोणी तोटा फुकल का? हा, अहो नशीब पेटीवाल्यावर निभावलं, बाईला काय झालं असतं म्हणजे?
अहो बाई वाचली हे नशीब, पण पेटीवाला मात्र मोडला बघा.
अरे अरे अरे,
आता तो काय 6 महिने उठत नाही.
बघितलं?
आता पेटीवाला नाही म्हणजे खेळ बंद.
छे छे, असं कुठं झालंय का? अहो आम्ही आमच्या गावात तुमचा खेळ अजिबात बंद पडू देणार नाही. अहो आमच्या गावात तुम्हाला किती पेटीवालं पाहिजेत? अहो सगळं गाव वाजवणार हा, हायसा कुठं?
अरे वा.
अहो कलाकाराचं गाव आहे काय हो? काय रे गणेश, पेटीवाला आहे का आपल्या गावात?
आपल्या गावात एक सुद्धा पेटीवाला नाही.
हा, हा? आईला आपल्या गावात वाजवणारा कुणी नाही? तो तुमच्या जिनगाणीवर का? अरे पुढारी आला की टाळ्या कशा वाजवता रे दोन्ही हाताने बळव्याव? तुम्हाला शनिवारा चालेल का?
सनईवाला चालेल चालेल, पर चांगला वाजवतो का?
चांगला? अहो एकदम बेस्ट. अहो अख्ख्या गावाची लग्न तोच वाजवतो.
मग चालेल चालेल चालेल.
हा रामभाऊ, टाकोटाक जायचं आणि त्या गोंद्याला मोहर घालून आणायचं.
हा
टाकोटाक, कळलं?
म्या म्या आणि खाऊ का त्याच्या आईचं जोड?
येळ लावायचं नाही. हा
अहो ती महामाया म्हणजे नग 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 नग. त्या परीस तुम्ही स्वतः जाऊन रिक्वेस्ट केली.
रिक्वेस्ट? आणि मी त्याच्या मायला मी काय एवढा अंडरग्राऊंड आहे?
हा
अहो माझी बॅकग्राऊंड काय? अहो गावचा सरपंच आहे मी आणि मला रिक्वेस्ट करायला सांगताय. हा आता एक होईल, विनंती करू.
पण रिक्वेस्ट अजाबात नाही.
चालेल चालेल. अहो रिक्वेस्ट कशाला करताय, नुसती विनंतीच करा.
मी विनंती करीन पण गावापायी. हा, चला शुभ कार्याला येळ नको.
सरपंच साहेबांचा
विजय असो.
अरे मुडद्या, एवढी मोठी मोठी माणसं विनंती करतात, जा की.
अगं विनंती कसली घेऊन बसली?
नाही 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 नाही
हा होय होय.
एक रिक्वेस्ट करायला आलोय आम्ही समधी जण.
अरे जा रे.
नाही नाही नाही, अजिबात नाही. अगं आहे तमाशाच्या दावडी सापडलेला माणूस कधी सुटलाय का?
हा
अरे का काळजी करतो तू, आम्ही समधी बरोबर हाय की तुझ्या.
अरे जा रे.
अगं काल तिने माझ्या कानफडत मारली ना, तर अख्खा आबाळ गरगर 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 फिरलं.
हा फिरू दे.
काय फिरू दे, पडलं असलं मग?
अरे पडलं तर पडू दे. अरे बघ, अरे माझं ऐक, 50 गावची माणसं तुला बघतील, तुझं नाव वाढल.
नाही हो, नको नको.
वाढल म्हणजे काय, वाढणारच, अगदी 100% वाढणार.
हा हा होय
मग अगदी काँग्रेसच्या गवतासारखं वाढणार.
हा
काँग्रेसच्या गवतासारखं वाढल,
होय.
मग
काँग्रेसच्या पक्षासारखं पडलं तरी चालेल, पण मी नाही येणार, मी येणार
अरे अरे
अरे
नाही,
अरे
बिटल्या भेकड, हा अरे गड्यासारखा गडी तू
नाही, अजिबात नाही.
होय.
आणि बाईला घाबरतो.
हो घाबरतो.
थू तुझ्या तोंडावर, थू थू.
बघ ऐक. हा
सरपंच एकदा काय माझ्या 10 वेळा तोंडावर तुका, तोंडावर काय कशावर पण तुका, वाटल्यास पान खाऊन पत्ता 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 तुका, पण मला घेऊन जाऊ नका, मला भ्या वाटतंय, मी नाही येणार, मी नाही, मी येणार नाही, मला
अरे देवा, सरपंच ह्यो असं ऐकणार नाही. तुम्ही सगळ्यांनी धरायला उचलून घेऊन
ए धरा
नेऊ नका.
जावा बघू.
धरा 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 धरा.
जा. अरे
हा जा जा जा, कुठं जातोस तू आता बघतो.
या या
हा हा तू तिकडे जा, जा तू पण जा. हा लवकर लवकर. हा आता खाल्लं ढोसा ढोसा ढोसा, लवकर लवकर ढोसा. हा आता येऊन दे बाहेर. हा त्याच्या मानगुटीवरच पाय येतो. ये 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 ये.
मी भारतीया भारतीया.
अरे बारक्या तू गोंद्या कुठे? त्या बाहेर गेला कुठे? अरे इथं पण नाही. हा थांबा, हळू सावकाश.
त्याला एका बुक्कीतच गार करून.
हा बघा बघा बघा, आहे का? हा कळीत नाही.
नाही,
हा गेला कुठं? या खिडकीतनं तर गेला नसेल, पण जाणार कसा?
कसा गायब झाला काही कळत नाही.
कुठं गेला हा?
खाली बघतो, खाली असेल, खाली.
आहे का? नाही.
नाही,
काय थांबा. हा याच्यात नक्की असणार.
हा घरातून गायब कसा झाला पण?
मायला या कणगीत पण नाही.
रामू बाहेर आला का?
घरातल्या घरात हा कुठे गेला असावा? बोलू नको. हौसाबाई, नाही म्हणजे आम्ही आता चलतो.
हा बर बर. हा
नाही म्हणजे गोंद्या कुठं बाहेर गेलेला दिसतोय, दुसरा कोणी वाजवणारा माणूस बघतो. हा हा चलतो आम्ही आता.
बर.
हे आहे सरपंच गेला का?
ए गोंद्या गावला, गोंद्या गावला, चला चल चला, घोंगडाला घोंगडाला.
तुझ्या आईला आला वाटतं. हो हो नको नको, नको.
हा घोंगड्यात बांधा त्याला, घोंगड्यात.
ऐकत नाही.